संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्या सोबत महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupalitai Chakankar आहेत. ताई, काय नेमकं अपडेट आहे? काल देखील तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती दिली होती. राज्य सरकारला हा जो काही अहवाल आहे तो जमा झाल्याची माहिती मिळते, काय नेमकी तुमच्याकडे माहिती?
योगेशजी, पहिल्या दिवसापासून यामध्ये जे जे अहवाल येतात किंवा जी काही माहिती आहे ती मी आपल्यासमोर मांडत आलेली आहे. कालपर्यंत 3 अहवाल हे राज्य शासनाकडे आणि राज्य महिला आयोगाकडे सादर करण्यात आले, त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी आपल्याला दिली. आणि जो चौथा अहवाल होता ससून रुग्णालयाचा, यामध्ये पोलिसांनी जी काही माहिती आणि अहवाल मागितला, त्यांना जी माहिती हवी होती त्या संदर्भातला हा अहवाल ससून रुग्णालयाचा आहे. यामध्ये आज सकाळी ससून रुग्णालयाचे डीन यांनी हा अहवाल संबंधित कमिशनरांना सादर केलेला आहे. आज सकाळपासून मी पुणे जिल्ह्याच्या जनसुनावणीमध्ये असल्यामुळे मला फारशी चर्चा करता आली नाही किंवा माहिती घेता आली नाही, पण माझ्याकडे त्या अहवालाच्या संदर्भात जी काही माहिती येईल ती मी तुमच्यासमोर जरूर मांडेल.
राज्य सरकारकडे देखील जो काही अहवाल आहे ससून तो सादर झालेला आहे.
मला असं वाटतंय की सगळे अहवाल एकत्रित त्या मुख्यमंत्री कार्यालयात जाणारच होते, त्याच्यामुळे हा अहवाल मुख्यमंत्री कार्यालयात सादर झालेला असेल आणि या सगळ्या चारही अहवाल एकत्रित करून यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल.
ताई, तुमची पुणे पोलीस आयुक्तांशी देखील या संदर्भात चर्चा झालेली आहे. काय नेमकी आयुक्तांसोबत चर्चा झालेली आहे? कारण भिसे कुटुंबियांकडनं जी मागणी होते सातत्याने की कारवाई करावी आणि हा चौथा जो अहवाल आहे त्या संदर्भातलाच आहे, आयुक्तांकडून काय नेमकी माहिती देण्यात आली?
यामध्ये आयुक्तांशी मी फक्त आता बोलले की हा अहवाल आपल्याकडे सादर होतोय का, तर त्यांच्याकडे संध्याकाळपर्यंत हा अहवाल सादर होईल आणि त्याच्यानंतर ते काही जी काही माहिती असेल ते मला कळवतील.